श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना. तर आज आपण रीडिंग तुमच्याविषयी बघणार आहोत की तुमच्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे, फायनान्शियली, तुमच्या परिवारामध्ये, रिलेशनशिपमध्ये तुमच्या काय काय चाललेलं आहे, त्याच्याविषयी आपण आजची रीडिंग घेणार आहोत. सगळ्यात पहिले म्हणजे मला <clears throat> त्यांना thank you बोलायचे ज्यांनी मला कमेंट्स बॉक्समध्ये एक मॅसेज खूप छान छान पाठवले, त्यांच्यासाठी मला खूप thank you बोलायचं आहे. एक सुपर thanks मी त्यांच्यासाठी बोलते व्हिडिओ थ्रू. तर I hope जे जे माझा आता व्हिडिओ बघतात त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा मॅसेज पोचला असेल. असेच छान छान मॅसेज मला पाठवा, कारण मला बरं वाटतं तुमचे मॅसेज वाचल्यानंतर. ओके. आणि ज्यांनी मला मॅसेज पाठवलं आणि मला मोटिवेशन केलं त्यांना त्यांना मी सुपर thanks बोलते. ठीक आहे, thank you so much. लाईफमध्ये तुम्हाला एक चान्स भेटतो आहे, तो चान्स घ्या. मग ते रिलेशनशिपमध्ये असेल, तुमच्या कामामध्ये असेल, परिवारामध्ये एखादा गोष्ट असेल, तुमचं फॅमिली मॅटर जरी काय असेल त्याच्यामध्ये पण तुम्हाला एक चान्स तुम्हाला मिळतो आहे, तो चान्स घ्या. त्याच्यानंतर काही गोष्टी आहेत ज्या पेनफुल आहेत तुमच्यासाठी, त्यातून थोडंसं बाहेर निघा, स्वतःला अडकून घेऊ नका. पास्टच्या गोष्टी असू देत किंवा लोकांनी काय बोलतात किंवा काय फॅमिलीविषयी असू देत, कामाविषयी, त्याच्यामध्ये अडकून राहू नका. त्यातून लवकरात लवकर बाहेर निघा, कारण एक सेलिब्रेशन तुमच्या लाईफमध्ये एंटर करतं आहे, सेलिब्रेशन तुमच्या लाईफमध्ये येतं आहे. ज्यांनी ज्या गोष्टींसाठी तुम्हाला चान्स भेटतो तो चान्स नक्की तुमच्या लाईफमध्ये तुम्ही घ्या. ओके, चांगला आहे तो चान्स तुमच्यासाठी. आणखीन काय येते बघूया आपण. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये प्लीज लिहित चला, त्या थ्रू मला समजेल. ओके, काही गोष्टी आता तुमच्या लाईफमध्ये एंड होतात आहे आणि नव्या गोष्टीमध्ये तुम्ही एंटर करतात आहे. ह्याच्यामध्ये तुमचे जे पूर्वज वगैरे आहेत त्यांचं पण तुम्हाला खूप सपोर्ट मिळणार आहे. याच्यामध्ये ते खुश आहेत आणि एक नव्या गोष्टीकडे, एक नव्या आयुष्यामध्ये तुम्ही उतरावं याच्यासाठी ते वेट करतायत. तो वेट आता त्यांचं पण पूर्ण होतं आहे आणि त्या नवीन गोष्टीमध्ये तुम्ही नक्की एंटर करतायत. कर्मा is back म्हणतो ना, जसं केलं तसंच आपल्याला येणार. तर ते कर्मा तुमच्यासाठी आता नवीन ह्याच्यामध्ये तयार होतं आहे. आपण कसं कर्म करतो त्यानुसार आपल्याला येतं. ओके, तुम्ही आता पुढे चाललेला आहात लाईफमध्ये, बघू शकता तुम्ही धावत आता पुढे चाललेला आहात आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला मिळवायच्या आहेत त्या त्या गोष्टी आता तुम्ही तुमच्या लाईफमध्ये मिळवता. बघ, ओके, आणखीन बघूया एखादं कार्ड येतं आहे का.
कोण खरं आहे, कोण खोटं आहे ह्याची एकदम चांगली समज आहे तुम्हाला. बघू शकता तुम्ही. डिवाइनली पण ब्लेस्ड आहात आणि चांगली परख आहे तुम्हाला. तुम्हाला <clears throat> समजतं कोणाच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, काय विचार करतायत, त्या थ्रू तुम्ही चालता. तुम्हाला सहज कोणी फसवू नाही शकत. तुम्हाला खरे खोटेचा अंदाज चांगला बरोबर करेक्ट पकडता येतो, त्याच्यामुळे त्या थ्रू तुम्ही चालता. तुम्हाला ना महादेवाची पूजा करायला पाहिजे. महादेवाची ब्लेसिंग्स तुम्हाला येतात आहे. त्यांची पूजा जर करत असाल तर खरंच खूप चांगलं आहे. आणि नसेल जरी करत तरी महादेवाला आठवड्यातून एकदा सोमवारी पाण्याचा अभिषेक जरी केला दुधाचा तरी चालेल, पण जाऊन येत जा. तुमच्यासाठी हे कार्ड निघालेलं आहे. ज्यांच्याशी हे रीडिंग रेझोनेट होईल प्लीज त्यांनीच घ्या ही रीडिंग. ओके, अजून एकच कार्ड बघूया. तुमच्या तुमच्या लाईफमध्ये ना आता काही गोष्टी आता नवीन एंटर होतात आहे, तर त्या थ्रू तुमची लाईफ खूप चांगली आता बॅलन्समध्ये येते आणि तुम्ही छान गोष्टींमध्ये एंटर करतात. रिलेशनशिपमध्ये असू दे, कामामध्ये असू दे, तुमच्या फॅमिलीमध्ये असू दे, चांगल्या गोष्टी आता तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. ओके, बघूया आणखीन एखादं कार्ड येतं आहे का. तुम्हाला चॅरिटी ट्रस्ट जरा करायला पाहिजे. म्हणजे जे कोण ग गोरगरीब वगैरे असतात ना, त्यांना थोडंसं तुम्हाला दान वगैरे केलं पाहिजे. काही नाही असं करता आलं तरी चालेल, पण एखादं मंदिर जिथं शिवमंदिर आहे, महादेवाचं मंदिर, आपलं स्वामींचं मंदिर जिथं असेल तर तिथं जाऊन जरी त्यांच्या नावाची जरी तुम्ही एक चॅरिटी हे केलं तरी चालते, काय हरकत नाही आहे. आणि तितके तुम्ही प्रेमळ पण आहात. तुम्हाला वाटतं नेहमी काहीतरी माझ्या लाईफमध्ये असं असावं की मी चॅरिटी करावं, पण तुम तिथपर्यंत तुम्हाला पोचता येत नाही. पण फायनान्शियली आता तुम्ही भविष्यामध्ये होणार आहात तसे. हो, लवकर ह्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत आणि तुम्ही हे केलात तर लवकरात लवकर तुमच्या गोष्टी होऊन जातील. ओके, बाकी तुमची एनर्जी आत्ता सध्याची खूप छान आहे. खूप छान फील करता आहात तुमच्या स्वतःसाठी. न्यू गोष्टी तुमच्या सा लाईफमध्ये येतात आहे, एंटर करता येत आहे. बॅलन्स पण तुमच्या लाईफमध्ये येतो आहे. Yes, okay, thank you so much.